अपघातात काकांचं निधन झालंय आणि मावशींना काबाड कष्ट अजूनही करावं लागतात प्रपंचासाठी. शेवटी छोट्याशा पोटासाठी खूप सारी मेहनत करावीच लागते. तर
काय चाललं आजी? हा, माझ्या आजीचं अजून काम सुरू आहे. काय सोयाबीन कुठेच काम चाललंय का? आणि दिवाळी सुट्टी नाही घेतली का? हा, एक मिनिट बाबा, तुम्ही पण. हा हा, दोन. हा, बरोबर बरोबर, तसंच तसंच. ओके. आज आहे दिवाळी आणि आज मी जातो आहे माझ्या शाळेत. आज शाळा नाही आहे, पण शाळेच्या अवतीभोवती ज्या परिसरामध्ये अनेक माझे गरीब विद्यार्थी राहतात आणि त्या विद्यार्थ्यांमध्ये जाऊन आज आपण दिवाळी साजरी करणार आहोत. तर तिथे एक माझा माजी विद्यार्थी आहे शेखर, त्यालाही भेटणार आहोत आणि त्याच्यासोबतच आपण त्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणार आहोत आणि त्यांना दिवाळीचा विशेष जो सरप्राईज आहे तो आनंद देणार आहोत आणि मस्तपैकी धमाल करणार आहोत. तर आजच्या ब्लॉगमध्ये बघूया हा छानसा दिवाळीचा सेलिब्रेशनचा जो प्रसंग आहे तो. तर शाळेत आपण जवळपास पोहोचलोय आणि शाळेचं गेट आज बंद असेल, कारण सध्या शाळेला सुट्ट्या आहेत. तर आज दिवाळीच्या सुट्टीमध्ये आपण शाळेत आलोय. सुट्टी असल्यामुळे मुलं नाहीये शाळेमध्ये आणि शाळा जी आहे मुलांशिवाय अशा पद्धतीने दिसते. म्हणजे जर विद्यार्थीविना शाळा म्हणजे पाण्याविना झरा असं उदाहरण आपल्याला देता येऊ शकतं. तर खरंच एक वेगळं पण असतं, मुलांसोबतचं आयुष्यच फार वेगळं असतं. आणि शाळेच्याच पाठीमागे मुलं आहेत, त्यांच्याकडे आता आपण त्यांना दिवाळीचा फराळाचं वाटप करणार आहे आणि अगदी सरप्राईजली जाणार आहे. तर आपल्यासोबत शेखरचं पण आगमन झालंय.
हे बघा, आत्ता वाजलेत बारा आणि तुम्हाला सांगतो सरांनी मला ना एवढं म्हणजे बाराच्या म्हणजे आता फक्त दहा मिनिटाच्या अगोदर कॉल केला आणि बोलले की तू लवकरात लवकर ये. मग मी काय रपके आलो पटकीत दिशी आणि सर बोलले की चला आता आपल्याला जायचं आहे.
हा, तेच तर, कारण शेखरला अजून इकडच्या बऱ्याचशा वस्त्या व्यवस्थित माहिती आहे म्हणून मी शेखरला सोबत घेतलं आणि आता शेखर सोबत आपण जाऊया.
हा
तर शेखर, आपल्याला अं, त्या वस्तीवरती जायचंय.
हा,
काही मुलांची घरं मला माहिती आहे, पण काही मुलांपर्यंत आपण तुझ्या माध्यमातून पोहोचूया.
बरोबर,
ठीक आहे, चल, बराच उशीर झालाय तर निघूया.
चला.
इकडे तू कुठं राहतो? इथे राहतो का? मम्मी कुठे गेली आहे? हा ये. हा, दिवाळीचा फराळ आणलाय मावशी. चलो, बरं आहे ना आजी?
बरं आहे बाबा.
कशी चालली दिवाळी?
काय बाबा, दिवाळीला काय करतो आता?
अरे देवा विठ्ठला, मस्त ना.
हा.
तर आजीसाठी सुद्धा आपण फराळ देणार आहे आणि आजीची दिवाळी गोड करणार आहे मस्तपैकी. घे आजी, घे ना आजी, यार आजीसाठीच आणलंय. ये इकडे.
तर अं, आजीच नाहीये, आजीच्या सोबत मध्ये आजीचा नातू आहे, जो माझा इयत्ता बारावीचा विद्यार्थी आहे. शाळेत तर नाही, पण अशा पद्धतीने घरी येऊन काहीतरी दिवाळीचा जो फराळ आहे तो देण्याचा एक प्रयत्न सुरू आहे.
कृष्णा.
कितवीला जातो?
नवी.
नववीला.
हो.
ओके. मम्मी पप्पा घरी आहे?
हो.
बरं चल, घरी चाललो मी मस्तपैकी. बाकी इथं बरेच जण राहता ना? किती जण राहता इथं? अरे बरेच जण राहता इकडे नाही का?
हा.
तर चलो, अं, तू कुठे राहतो?
मी इथं राहतो.
इथं राहतो का? मम्मी आणि पप्पा. चला ठीक आहे, आधी आपण तुझ्या घरी जाऊया. ठीक आहे. अरे तू बी इथं राहतो का? ये, नमस्कार. या. काय बरं आहे ना? मावशी पण आहे घरी? बोला ना त्यांना. हे आमच्या लाडक्या कृष्णाचं घर आहे, जो की शाळेत नववीला आहे. खूप मस्त अभ्यास करतो कृष्णा. हे त्याचं कुटुंब आहे. तुमच्यासाठी फराळ आणलाय दिवाळीचा. घ्या कृष्णा, देऊ का मम्मीकडे? घर छोटं आहे, वस्ती छोटी आहे, खरंच आपला संसार सुद्धा अगदी लिमिटेड आहे, पण आनंद मात्र भरभरून आहे. म्हणून या आनंदात सहभागी होण्यात जो आनंद आहे ना, तो खूप भारी आहे. तर धन्यवाद. आता बाकी घरी पोहोचतो. बरेच जण राहता ना इथं? या गँगकडे येऊ, याच्या घरी येऊ. येस. तर आता आपण या छोट्या बिटुकल्याच्या घरी जाणार आहे. मम्मी पप्पा रे? मम्मी पप्पा, अच्छा मम्मी इकडेच आहे का? ओके. ए बसा की इथं. तर दिवाळीचा आनंद यापेक्षा मोठा नाहीये असं तरी मला वाटतं. आणि माझ्या छोट्या छोट्या गोंडस लेकरांसोबत, विद्यार्थ्यांसोबत मला दिवाळी साजरी करायची आहे, कारण जे मला मिळालेलं आहे ना ते यांना सगळ्यांना मिळालं पाहिजे. हाच आजच्या या दिवसाच्या या भेटीचा हेतू आहे. चालतंय. दिवाळी कशी चालली आहे? मस्त चालली आहे ना? बघा चेहऱ्यावर सुद्धा इतका आनंद आहे. एवढ्या छोट्याशा घरामध्ये दिवाळी आनंदाने साजरी होते. आणि आपण किती टेन्शन घेतो कामाचं, किती दुःख आपण बघत असतो, सगळं काही असून सुद्धा आपण दुःखी असतो. तर या परिसरात जरा येण्याचा कधीतरी प्रयत्न करा, कारण हे गाव आहे आणि गावाचं गाव पण इथं जोडलेलं आहे. तर हे कोमलचं घर आहे आणि आमची कोमल इयत्ता दहावीला आहे. खरं तर परिस्थिती जरी नाजूक असली मात्र कोमल हुशार आहे. अं, वेगवेगळ्या स्पोर्टमध्ये, ऍक्टिव्हिटीजमध्ये तिचा सहभाग असतो. आणि माझी दिवाळी साजरी करताना मला यांची सुद्धा आठवण येत होती आणि प्रत्यक्ष जाऊया आणि दिवाळी साजरी करूया असंच माझा मानस होता. तर आज तुम्ही सुट्टी घेतली आहे ना कामाला? ओके. तर हे कोमलचे मम्मी आणि पप्पा आहे, छोटे छोटे भाऊ आहे आणि दिवाळीचा एक वेगळा उत्साह त्यांच्यामध्ये सुद्धा आहे. तुम्हाला दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. काही कोबा करायचं काम सुरू आहे का? थोडंसंच राहिलेलं आहे ना तेवढं. अच्छा, काल इकडे पाऊस झाला? हा, तिकडे पण पाऊस झाला आमच्याकडे. चालतंय. विंचूरला ना, मी विंचूरलाच आहे राहायला, तिथेच आहे. म्हटलं चला जाऊ, आज वेळ भेटला थोडासा. तो थोडा थोडा मार खातो बा माझ्याकडे. हा?
हा ना, बर चालता. नाही नाही, हुशार आहे तसा तो, अभ्यास करतो. हा कुठं राहतो? तुमच्याकडे ना? हा, तुला दिला ना, तुला फराळ दिला का? हा, चालतंय. त्याला फराळ इकडे पण देतो आणि तिकडे पण देतो, है ना? शिक्षक आहे ना, शिक्षक म्हटलं की फराळ एक दिवाळीचा पण असतो आणि वर्गातला पण असतो मस्तपैकी. काय चाललं आजी? हा, माझ्या आजीचं अजून काम सुरू आहे. काय सोयाबीन कुठेच काम चाललंय का? आणि दिवाळी सुट्टी नाही घेतली का? हा हा, हे तुमची मुलं आहे नाही का? बसू का मी इथं? अरे देवा, मस्तपैकी छान. आणि आजोबा तुम्ही? <laughs> बर, म्हणजे ज्या मुलांना आपण भेटलो त्या मुलांची आजी आणि आजोबा आहे. तर आजीचं मस्त सोयाबीन कुटायचं काम सुरू आहे. आणि आज दिवाळी, आजी दिवाळीची सुट्टी नाही घेतली, थोडा आराम वगैरे वाटला नाही का करावा असं? हा, चला बसा थोडा वेळ मस्तपैकी. हा? तुमच्यासाठी मी फराळ आणलाय. फराळ केला का दिवाळीचा? केला ना? हा, थोडासा माझ्याकडून हम्म घ्या. घ्या. तर हा आजीसाठी फराळ आणलाय आणि आजीच्या चेहऱ्यावर मस्तपैकी हसू म्हटलंय. तर या आनंदामध्ये जो आनंद आहे ना तो फार वेगळा आहे मस्तपैकी.
काय मदत करा आणि बच्चे.
हा ना, हे घ्या आजी. तिकडे कॅमेऱ्यात बघा एकदा, तिकडे बघा ना. आजीच्या डोक्यावरचा जो पदर आहे ना, ही आपल्या भारताची संस्कृती आहे आणि म्हणून आपण एकदा तरी गाव पण जपलं पाहिजे. कारण शहरातून लोक गावात येतात हो. गावात का येतात? तर शहरात खूप सारा पैसा आहे, पण आनंद मात्र गावात आहे. तर आजी, अं, तुम्ही अजूनही कामाला जाता?
मग.
आजी अजून कामाला जाते. आणि हा सगळा जो सोयाबीनचा पसारा आहे आपण बघितला की हा एक सर्वा आहे, म्हणजे बरोबर.
असं काही.
सर्वा म्हणजे काय की अं, सोयाबीन सोंगून झाल्यानंतर काही शेंगा खाली शिल्लक राहतात, त्या वेचून आणायच्या आणि त्या वेचून आणल्यानंतर अशा पद्धतीने हे करायचं. माझी आई सुद्धा असं करायची. आणि हा जो सर्वा आहे तो वेगवेगळा असतो, गव्हाचा असतो, बाजरीचा असतो, बरोबर ना? तर हा सर्वा गोळा करायचा, असं कुटायचं मस्तपैकी आणि मग तो बाजारात नेऊन विकायचा आणि आपली उपजीविका अशा पद्धतीने भागवायची. तर हे माझे छोटे सगळे बाळ गोपाळ विद्यार्थी माझ्या सोबत आहे, त्यांच्या आजी आजोबा पण सोबत आहे. त्यांच्या घरी तर आपण गेलोच होतो. फराळाचं वाटप पण झालेलं आहे मस्त. आणि फटाके आपण वाजवणार नाहीये, कारण आपण शाळेला ज्या दिवशी सुट्टी लागली ना त्याच दिवशी प्रतिज्ञा केलेली होती की फटाके वाजवून आपण पर्यावरणाचं प्रदूषण करणार नाहीये. हरकत नाही, काहींचा आनंद असतो, कितीही नाही म्हटलं तरी मुलं थोडंफार वाजवतात. हे तुम्ही फटाके वाजवतात का? हा, म्हणजे काही जण नाही म्हणताय, काही जण हो म्हणताय, याचा अर्थ वाजवतायत. तर आजोबा पण सोबत आहे. आजोबा, तुम्ही यांना गोष्टी सांगता का?
काय आता आजोबा तो गवत घेत जनावरायला
अच्छा, हम्म हम्म हम्म.
काय ते जातो कामाला.
आणि ते जनावराला गवत आणायचं आणि टाकायचं.
काम.
काय ना, रोजची जी दिनचर्या आहे ती छोट्याशा पोटासाठी खूप धावपळ करावी लागते, पण आजीच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे ना मस्त आहे एकदम. त्याच आनंदाला बघून तुम्हाला सुद्धा कदाचित आनंदित झाल्याची थोडी फिलिंग येईल. बघा आजी, अ, इथं कधीपासून राहता तुम्ही?
आम्ही कुठं जातो.
भरपूर दिवस झाले नाही ते आणि
हा.
जमाना झाला.
म्हणजे आजच तुम्ही मला घरी सापडल्या. मलाही माहित होतं आज आजी घरी असेल, जाऊया, नाही तर आजी दिवसभर कामालाच असते बाहेर.
कामाला.
तुम्ही यांना सांगता का अभ्यास करा असं?
मग आता मग अभ्यास केला तर हुशार वाटते.
अभ्यास का बरं केला पाहिजे बरं? काय होईल? हुशार होता, बरोबर.
एकाच नातीचं नातीचं पोरगं इथं.
हा ना, हे तुम्हाला वाटतं का नाही मोठं व्हावं मस्त पैकी?
हे नववीला आहे, ती पोरगी
हा ना,
नवीन नाही.
दहावीला आहे
अच्छा,
सगळे आमच्याच गणपती.
आणि हे आहे, हे बिगरलं जातं आता.
हा ना,
हे पाचवं वर्ष चालू आहे.
पहिलीला.
अच्छा, हा पाच वर्षाचा आहे, बरोबर. बाबा यांनी शाळा शिकली पाहिजे असं तुम्हाला का बरं वाटतं?
आणि हुशार होतात, दुसरं काय.
हुशार होईल.
थोडस एखाद्या टायमाला लागली देवाच्या कृपेने नोकरी तर चांगलंच होईल.
हा, मग त्याच्यासाठी आता तुम्हाला करायचं ना, रोज शाळेत पाठवायचंय, बरोबर.
तर रोज जात.
हा सर्व आपल्याला परत वेचायचा नाहीये, परत आपल्याला असं घेऊन कुटायचं नाहीये, बरोबर.
नाही. नाही.
दोन अक्षरं जर वाचायला आली व्यवस्थित, शिकली, बरोबर आहे की नाही? आता शिक्षण व्यवस्था सुद्धा बदलली आहे, कारण जो शिकल त्याला काहीतरी भविष्यात करता येईल, नाही का? दोन पैसे कमवता येईल, परिस्थिती बदलवता येईल आणि ही जी दिवाळी आहे ही अजून जास्त छान पद्धतीने गोड करता येईल.
बदल.
आणि त्यासाठीच हा छोटासा एक प्रयोजन, एक उपक्रम सुरू आहे. तर माझ्या सर्व या छोट्या छोट्या विद्यार्थ्यांना भेटून तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा कॉमेंट बॉक्समध्ये.